भिवंडीतील अन्सार मोहल्ल्यात पाच वर्षीय चिमुरड्याचा पाण्याच्या टाकीत मृतदेह सापडल्याने खळबळ. भिवंडीतील अन्सार मोहल्ल्यात पाच वर्षीय आहिद इजाज अन्सारी याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने परिसरात खळबळ व्यक्त होत आहे. घराजवळ खेळत असताना आहिद हरवला होता. दोन दिवसाच्या शोधानंतर त्याचा मृतदेह एका मोडकळीस आलेल्या इमारतीच्या पाण्याच्या टाकीत सापडला. अहिद पाण्याच्या टाकीत कसा पोहोचला यामागील सत्य शोधण्यासाठी पोलीस तपास करत आहे. ही घटना अपघात आहे की दुसऱ्या कोणाच्या तरी कृत्याचा परिणाम यावरही तपास सुरू आहे. या घटनेमुळे अहिदच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला असून अन्सार मोहल्ल्यात शोककळा पसरली आहे. या दुर्दैवी घटनेने शहरातील मुलांच्या सुरक्षिततेबाबतचा प्रश्न उपस्थित झालेला आहे.
शांतीनगर पोलीस स्टेशनमध्ये अन्सार मोहल्ला आहे. अन्सार मोहल्ल्यामधील मोहम्मद अन्सारी हा एक पाच वर्ष वयाचा मुलगा काल सायंकाळी पाच वाजल्यापासून बेपत्ता झाला होता. त्याच्या वडिलांनी तशी तक्रार रात्री अकरा वाजता पोलीस स्टेशनला दिल्यावर आम्ही गुन्हा दाखल केला होता त्या संदर्भात. आणि काल रात्रीपासूनच शांतीनगर पोलीस स्टेशनची सर्व टीम, आमचे तपास पथक असे मिळून स्थानिक पोलीस मित्र आणि नागरिकांच्या सह सहभाग घेऊन या मुलाचा शोध करत होतो. आम्ही त्या भागातले सगळे सी सी टी व्ही कॅमेरे शोधले, चेक केले आणि आम्हाला एका ठिकाणी आम्हाला अशी माहिती मिळाली की तो मुलगा घरापासून मेट्रो हॉटेलपर्यंत जे फवारणी करणारे लोक आले होते कॉर्पोरेशनचे, त्यांच्या पाठोपाठ तो काल सायंकाळी पाच वाजता मेट्रो हॉटेलपर्यंत आला होता. मेट्रो हॉटेलजवळच्या एका कॅमेऱ्यामध्ये आम्हाला आज ज्या ठिकाणी आम्हाला ते पाण्याच्या टाकीमध्ये मुलाची बॉडी मिळाली त्या ठिकाणाजवळ तो मुलगा इतर मुलांसोबत खेळताना दिसला आज कॅमेऱ्यामध्ये. त्यामुळं आम्ही मग त्या बाजूला असलेल्या त्या पडक्या इमारतीमध्ये जाऊन पाहिलं असता त्या पडक्या इमारतीच्या तळमजल्याला जिना आहे आणि जिन्याच्या खाली पाण्याची ओपन टाकी आहे. त्या ओपन टाकीमध्ये हा मुलगा पडलेला मिळून आला. त्याला त्या ठिकाणावरून I G M हॉस्पिटलला घेऊन आता पुढे त्याचे पोस्टमार्टम वगैरे आणि पुढील तपास चालू आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Bhiwandi.